बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी मुंबईत एका शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक गीत सादर करत वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर संतप्त शिवसैनिकांनी कुणाल कामराचा जिथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या हॉटेलमध्ये तोडफोड देखील केली होती. त्यानंतर कुणाल कामराच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गट युवा सेनेचे सरचिटणीस राहुल कनाल यांनी कुणाल कामराला धमकी दिली आहे. युवासेना सरचिटणीस राहुल कनाल माध्यमांशी बोलताना म्हणाले, कायद्याच्या प्रक्रियेचं पालन करून शिवसेना युवा सेनेचे सदस्य दर सोमवार आणि गुरुवारी पोलीस ठाण्यात हजेरी देत आहेत. कुणाल कामरा यांना दिलासा देणाऱ्या न्यायालयाच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो, पण ते फक्त 7 एप्रिलपर्यंत आहे. त्यांनी येऊन कायद्याला सामोरं जावं. त्यांना तिथे तामिळनाडूमध्ये कितीही संरक्षण असलं तरी जेव्हा ते मुंबईत येतील तेव्हा त्यांचं स्वागत शिवसेना स्टाईलमध्ये केलं जाईल, असा इशारा राहुल कनाल यांनी दिला आहे. दरम्यान स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांना मद्रास उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. न्यायालयाने त्यांच्या अटकेला 7 एप्रिलपर्यंत स्थगिती दिली आहे. मद्रास उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाल्यानंतर कुणाल कामरा आता कधीही मुंबईत खार पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपला जबाब नोंदवू शकतो. खार पोलिसांनी कुणाल कामराला 31 मार्च रोजी खार पोलीस ठाण्यात येऊन त्याचं बयान नोंदवण्यास बोलावलं होतं. कुणाल कामराविरोधात खार पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल आहेत. कॉमेडियन कुणाल कामरा याने 23 मार्च रोजी सोशल मीडिया हँडल एक्सवर त्याच्या शोची एक पोस्ट शेअर केली. व्हिडिओमध्ये कुणालने एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता अनेक टिप्पण्या केल्या, ज्यामुळे त्याच्या विरोधात खार पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेला आरोपी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. आता वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा देखील केला जातोय. त्याचे ID कार्डही समाज माध्यमांवर व्हायरल झालंय. त्यामुळे वाल्मिक कराड राखेच्या अवैध धंद्यातून आणि खंडणीतून आलेला सगळा पैसा बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये गुंतवलाय का, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. यामुळे पोलीस तपासाला वेगळं वळण मिळालंय. आरोपी वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचं समोर येत आहे. इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचा वाल्मिक कराड सभासद असल्याचं समजतंय. या संदर्भातील एक ID कार्डही व्हायरल झालंय. या कार्डवर वाल्मिक BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याची नोंद असून त्याचा मेंबर नंबर 23480 असा आहे. वाल्मिक कराड राजकीय सभांमधील इव्हेंट मॅनेजमेंट करायचा, तसंच बीड जिल्ह्यात त्याची दहशत असल्याचं समोर आलंय. आता वाल्मिक कराड हा चित्रपट निर्माता असल्याचं देखील समोर आल्याने खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराड त्याच्या अवैध धंद्यातील काळा पैसा तसंच राखेतून आलेला काळा पैसा हा बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये गुंतवत असल्याची शंका उपस्थित झाली आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 100 दिवस उलटून गेलेत. मात्र या हत्या प्रकरणातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. या प्रकरणात पोलीस तपास करत असून रोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेनं खंडणीसाठी 29 नोव्हेंबर 2024 रोजी 11:30 ते 12:30च्या दरम्यान 2 वेळा फोन केल्याचंही समोर आलं होतं.
नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा इथं विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांची एक भेट झाली होती. या भेटीत विष्णू चाटे यानं घुले याला वाल्मिक कराडचा निरोप दिला होता. संतोष देशमुख हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा हा संदेश होता, असं सीआयडीनं दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रात नमूद आहे.
राज्यात नरेंद्र मोदी धार्मिक जातीय तेढ निर्माण करायला आले आहेत असं वाटतं. नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या खुशीत हिंदुत्ववाद्यांनी धार्मिक तेढ वाढवण्यासाठी बीडमध्ये रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर एका मशिदीत जिलेटिनचा स्फोट घडवला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. यात 2 आरोपींना पकडण्यात आलं. दुसऱ्या बाजूला मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंहचा मालेगावातच आज जाहीर सत्कार करून हिंदूवीर पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याच कार्यक्रमात कोरेगाव भीमा हल्ल्यातील आरोपी मिलिंद एकबोटे देखील असणार आहे. हा सगळा घटनाक्रम पाहता गुजरात मॉडेल महाराष्ट्रात राबवण्याचा RSSचा डाव आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. या संदर्भातील भूमिका त्यांनी ट्विटरद्वारे मांडली आहे. धार्मिक तेढ निर्माण करणारं गुजरात मॉडेल RSSला महाराष्ट्रात राबवायचं आहे. त्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांना अशा कार्यक्रमांमधून प्रशिक्षित करण्याचा RSSचा उद्देश आहे. बीड आणि मालेगाव या दोन्ही घटना धार्मिक जातीय तेढ वाढवून आपला राजकीय डाव साधणाऱ्या आहेत. यावर काँग्रेस नेहमीप्रमाणे गप्प आहे. फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी या विरोधात लढत आहे. महाराष्ट्राला धार्मिक तेढ आणि जातीयवादाचं केंद्र होऊ देणार नाही. या विरोधात आम्ही लढत राहू. आपलं कोण परकं कोण हे ओळखा, असं आवाहनही त्यांनी ट्विटद्वारे केलं आहे.
मागील 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कधीही संघ मुख्यालयात गेलेले नाहीत. मात्र आता ते मी जात असल्याचं सांगण्यासाठी तिथे गेले होते. ते त्यांचा राजीनामा देण्यासाठी संघ मुख्यालयात गेले असल्याचा दावा देखील उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. सरसंघचालक मोहन भागवत आणि पूर्ण संघ परिवार यांना देशाच्या नेतृत्वात बदल हवाय. आता मोदींचा कार्यकाळ संपलेला आहे. आता संघाला देशात बदल हवाय. तसंच भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष देखील संघाला स्वतःच्या मर्जीनं निवडायचा आहे. त्यामुळे मोदी टाटा बाय बाय करण्यासाठी आणि मी जातो हे सांगण्यासाठी संघ मुख्यालयात गेले होते, अशा शब्दात संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर भेटीवर टीका केली आहे. संघानं गुलामीच्या बेड्या तोडल्या हा शोध नरेंद्र मोदी यांनी कुठून लावला, असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघ कुठंच नव्हता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय, यावर नरेंद्र मोदी यांनी आमच्याकडून ब्रीफिंग घ्यायला हवी. गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे संघानं काय केलं, असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला. 150 वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यांनी जखडलेला होता. महात्मा गांधींपासून पंडित नेहरू, सरदार पटेल, सावरकरांपर्यंत या सर्वांच्या नेतृत्वात हा लढा झाला आणि गुलामीच्या बेड्या तुटल्या. मोदी म्हणतात तो संघ यामध्ये कधीच आणि कुठेही नव्हता. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचा प्रयत्न जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशातील जनतेची मानसिकता सुधारणार नाही, असं देखील राऊत यांनी म्हटलंय. तुम्ही लोकांना अंधभक्त आणि वेडे करत आहात, त्यामुळे हा देश वेड्यांच्या देशांच्या यादीत येऊ शकतो, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुढील वारसदार कोण हा निर्णय संघ घेणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर नरेंद्र मोदी यांचा पुढचा वारसदार हा महाराष्ट्रातून असेल, असा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय.
गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दादरच्या शिवाजी पार्क मैदानात दरवर्षीप्रमाणे भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यात राज ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने मनसे सैनिक तसेच जनता उपस्थित होती. यावेळी बोलताना राज ठाकरे यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. तसेच औरंगजेबच्या कबरीवर देखील भाष्य करत ती कबर का हटवू नये यामागचं कारण राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. राज ठाकरेंच्या या विचारावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आभार मानले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स या समाज माध्यमावर पोस्ट शेअर करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार मानले आहेत. जितेंद्र आव्हाड म्हणाले, मी जे औरंगजेब अफजल खानाबद्दल बोललो तेच राज ठाकरे बोलले आहेत. महाराजांचा इतिहास पुसू देणार नाही. राज ठाकरे यांनी औरंगजेबच्या कबरीवर अतिशय योग्य भूमिका मांडली, तीच भूमिका मी विधानसभेत मांडली होती, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. असे म्हणताना जितेंद्र आव्हाड यांनी राज ठाकरे तसेच त्यांच्या विधानसभेतील व्हिडिओ पोस्ट केला आहे. औरंगजेब हा आमचा इतिहास आहे. इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातून बोध घेण्यासाठी वाचायचा. मराठ्यांनी ज्यांना गाडलं त्याची प्रतीके नष्ट करून चालणार नाहीत. जगाला कळलं पाहिजे आपण त्यांना गाडलं, असं राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात म्हटलं आहे. पुढे बोलताना राज ठाकरे म्हणाले, 1689 ते 1707 म्हणजे 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात लढत होता. संभाजी राजांबरोबर लढला, त्यांना क्रूर पद्धतीनं मारलं. राजाराम महाराज, संताजी, धनाजी, ताराराणी साहेब लढल्या. औरंगजेब एकही लढाई जिंकू शकला नव्हता. त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, पण कमळे नाही. सर्व प्रयत्न केले आणि तो मेला. पुढे बोलताना राज ठाकरे म्हणाले, जगाच्या इतिहासात औरंगजेब वाचला जातो. जगभरातील लोकांना कळते तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे शिवाजी महाराजांचं नाव येतं. आता औरंगजेबची ती सजवलेली कबर काढा, त्या ठिकाणी नुसती कबर दिसली पाहिजे. त्या ठिकाणी मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड तुरुंगात मारहाण झाल्याची गंभीर घटना घडली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी हा सर्व घटनाक्रम उलगडून सांगत आपापसातील टोळी युद्धामुळे ही घटना घडल्याचा दावा केलाय. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला फक्त मारहाण झाली आहे. विशेषतः वाल्मिकला केवळ 2 कानशिलात लगावण्यात आल्यात, त्यामुळे त्याला रुग्णालयात वगैरे दाखल करण्याची काही गरज नाही, असं ते म्हणाले. सुरेश धस एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाली आहे. मला या प्रकरणाची माहिती आहे. महादेव गित्ते आणि अक्षय आठवले यांनी त्यांना मारहाण केली. महादेव गित्ते याला अटक होण्यापूर्वी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्यानं वाल्मिक कराडनं आपल्याला खोट्या प्रकरणात गोवल्याचा आरोप केला होता. या प्रकरणातून ही घटना घडली असेल. या प्रकरणी त्यांच्यात केवळ झटापट झाली, फक्त मारहाण झाली. त्यांना कोणत्याही वस्तूनं मारहाण करण्यात आलेली नाही. वाल्मिक कराड विरुद्ध बबन गित्ते या परळीतील टोळी युद्धातून ही घटना घडली आहे. वाल्मिक कराड अगोदर म्हणायचे की बबन गित्तेला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, तर बबन गित्ते यांनी वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय मी दाढी करणार नाही असा पण केला होता.
बापू आंधळे हत्या प्रकरणात नावं चुकीच्या पद्धतीनं गोवली गेल्यामुळे ही मारहाण झाली असावी. सुरेश धस यांनी यावेळी बीड कारागृहातील कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. बीड कारागृहातील सुरक्षा आणि बीड पोलीस यावर 4.5 तासांचा चित्रपट निघेल असं ते या प्रकरणी आपला संताप व्यक्त करताना म्हणाले. वाल्मिक कराडचे आत्ताही कारागृहातून बोलणे होत असल्याची माहिती आहे. कारागृह एवढं सुंदर असेल तर तिथं हाणामाऱ्या नाही तर काय होणार? मी या प्रकरणी कारागृह प्रशासनाच्या संपर्कात आहे असं ते म्हणाले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि पंतप्रधान मोदींमध्ये कोणताही दुरावा नसल्याचं म्हटलं आहे. मोदी अनेक चांगली कामे करत आहेत, आम्ही त्यांना पाठिंबा देतो, असा दावा देखील भैयाजी जोशी यांनी केला आहे. बोलघेवड्या भाजप नेत्यांना देखील या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने चांगलीच चपराक दिली आहे. औरंगजेबच्या कबरीचा विषय अनावश्यक आहे. औरंगजेबचा मृत्यू इथे झाला म्हणून त्याची इथे कबर आहे. ज्याची श्रद्धा असेल तो कबरीवर जाईल, असं देखील भैयाजी जोशी यांनी म्हटलं आहे. नरेंद्र मोदी यांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी RSSशी असलेलं नातं खोलवर रुजलेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि RSSचे सदस्य म्हणून मोदींची विचारसरणी आणि नेतृत्वशैली RSSच्या तत्वाने आकाराला आली आहे. अलीकडेच नागपूर येथील RSS मुख्यालयाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान बनून मोदी यांनी इतिहासात नोंद केली आहे. त्यानंतर संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी देखील नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. तसेच संघ आणि मोदी यांच्यातील दुरावा वाढला असल्याच्या बातम्या केवळ मीडियामध्ये असल्याचं म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या कार्यक्रमाबद्दल सुरेश भैयाजी जोशी म्हणाले की, कालचा कार्यक्रम सुव्यवस्थित होता आणि आम्ही सर्वजण आनंदी आहोत. पंतप्रधानांना नेहमीच सेवेत रस आहे, जो आम्ही अनेक वर्षांपासून पाहत आहोत. कोविड-19च्या काळातही त्यांनी अशा उपक्रमांना चालना दिली होती. त्यांचा दौरा आणि पायाभरणी समारंभ माधव नेत्रालय आणखी उंचावेल असा माझा विश्वास असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी निवडण्याची वेळ अद्याप आली नसल्याचं ठणकावून सांगितलंय. आमच्यासह संपूर्ण देश 2029चे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहतो, त्यामुळे त्यांच्या उत्तराधिकाऱ्यावर आत्ताच चर्चा करणं योग्य ठरणार नाही. वडील जिवंत असताना मुलांनी असा विचार करावा ही भारतीय नव्हे तर मुघलांची संस्कृती असं ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्यावर निशाणा साधत ते आपला राजीनामा देण्यासाठी संघ मुख्यालयात गेल्याचा दावा केलाय. त्यांच्या या विधानामुळे राजकारणात एकच खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरील टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मोदीजी आमचे नेते आहेत, ते अजून बरीच वर्ष काम करणार आहेत, त्यांच्याकडे आमचा सर्वांचा आग्रह आहे. आमच्यासह संपूर्ण देश त्यांच्याकडे 2029चे पंतप्रधान म्हणून पाहतो, त्यामुळे आता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, तो विचार करायचाही नसतो. वडील जिवंत असताना मुलं असा विचार करतात ही मुघलांची संस्कृती आहे. त्यामुळे आता कुणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आली नाही किंवा तसा प्रश्नही उपस्थित होत नाही. माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी औरंगजेबाची कबर ही मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक असल्यामुळे ती अबाधित ठेवण्याची मागणी केली आहे. याविषयी बोलताना फडणवीस म्हणाले, या प्रकरणी सरकारची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे.
सदर कबर ASI संरक्षित आहे, त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडण्याचा किंवा न आवडण्याचा प्रश्न नाही. या कबरीला कायद्यानं 50-60 वर्षांपूर्वी संरक्षण मिळालंय, त्यामुळे या प्रकरणी कायद्यानं तिचं संरक्षण करणं आमची जबाबदारी आहे. पण हे मात्र निश्चित आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही औरंगजेबाच्या कबरीनं ग्लोरिफिकेशन अर्थात उदात्तीकरण होऊ देणार नाही.
मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने एखादा गुन्हा करण्याचा विचार जरी केला तरी त्यावर कडक कारवाई केली जाते. मात्र बीडमध्ये मशिदीत बॉम्बस्फोट करण्यात आला आहे. अशावेळी राज्य सरकारचा बुलडोझर पंक्चर झाला आहे का, असा संतप्त सवाल समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी विचारला आहे. या प्रकरणात कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच या प्रकरणाचा NIA आणि ATS यांच्याकडून चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. बीडमध्ये झालेल्या मशिदी बॉम्बस्फोटानंतर आता या प्रकरणाचा राजकीय पडसाद उमटत आहेत. बीडमधील मशिदीत झालेल्या स्फोटावर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी म्हणाले की, जेव्हा मंत्री आणि मुख्यमंत्री दररोज मुस्लिमांविरोधात बोलतील तेव्हा सामान्य माणसात मुस्लिमांविरोधात द्वेष निर्माण होईल आणि हे त्याचेच परिणाम आहेत. बीडमध्ये एका व्यक्तीने म्हटलं, तिथे मशीद कशी बांधली गेली, जर ती हटवली नाही तर ती मी उद्ध्वस्त करेन. आणि नंतर त्या व्यक्तीने मशिदीवर बॉम्ब फेकला आणि त्याच्यावर अतिशय सौम्य कलमे लावण्यात आली. मी अशी मागणी करतो की दहशतवादी प्रकरणांमध्ये लावण्यात येणारे सर्वात कठोर कलम त्याच्यावर लावण्यात यावेत. NIA आणि ATSने चौकशी करावी. जर कोणत्याही मुस्लिम समाजातील व्यक्तीने असं कृत्य केलं असतं तर बुलडोझर कारवाई खूप लवकर केली गेली असती, परंतु मला वाटतं की या प्रकरणात बुलडोझर पंक्चर झाला आहे. या देशात काय चाललं आहे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आपण गुढीबिडी काही उभारत नाही असं सांगत गुढीपाडव्याच्या सणावर वादग्रस्त विधान केलंय. छत्रपती संभाजी महाराज यांचा खून झाला, त्याचा हा दुसरा दिवस आहे, त्यामुळे आम्ही काय म्हणून आनंदाची गुढी उभारावी असा सवाल त्यांनी यासंबंधी उपस्थित केलाय. सद्यस्थितीत महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर, नागपूर दंगल, कुणाल कामराचं एकनाथ शिंदेंवरील वादग्रस्त विधान आदी विविध मुद्द्यांवरून वाद सुरू आहे. या वादात आता विजय वडेट्टीवार यांनी गुढीपाडव्याच्या मुद्द्यावर केलेल्या विधानाची भर पडली आहे. त्यांनी आपण गुढीबिडी काही उभारत नाही असं नमूद करत या प्रकरणी एका नव्या वादाला तोंड फोडलंय. ते म्हणाले, मी गुढीबिडी काही उभारत नाही. छत्रपती संभाजी महाराज यांचा खून झाला, त्याचा हा दुसरा दिवस आहे, त्यामुळे आम्ही काय म्हणून आनंदाची गुढी उभारावी. आम्ही या भानगडीत पडत नाही, ज्यांना पडायचंय त्यांना पडू द्या. मराठी नववर्ष केवळ महाराष्ट्रातच का, इतर राज्यात का नाही, असा प्रश्नही विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी उपस्थित केला. त्यामुळे त्यांच्या या विधानाचे तीव्र पडसाद उमटण्याची चिन्ह आहेत. चंद्रपूर जिल्हा ग्रामीण आणि शहर काँग्रेसतर्फे चंद्रपूर शहरात राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात ते बोलत होते. उल्लेखनीय बाब, विजय वडेट्टीवार यांनी गुढीपाडव्यासंबंधीच्या विधानावर वाद होण्याची चिन्ह असताना त्यांनी एका पोस्टद्वारे जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छाही दिल्या. गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढी उभारू आनंदाची, आरोग्याची, समाधानाची आणि उत्तुंग यशाची. नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य घेऊन येवो, असं ते आपल्या पोस्टमध्ये म्हणाले. त्यांच्या या विरोधाभासी विधानाची राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.